मी अरविंद मनोलकर. माझं वय सध्या त्र्याण्णव आहे. माझा जन्म अहिल्यादेवीनगर या ठिकाणी झाला. वयाच्या चार वर्षाला मी पुण्यामध्ये आलो. घरगुती अडचणीमध्ये असाच वाढत गेलो. माझं शिक्षण सगळं भावे स्कूल शाळेमध्ये झालं आणि संघ विचारामध्ये सातत्याने असल्याने मी एकोणीसशे एकोणपन्नास साली सत्याग्रहामध्ये तीन महिने जेल भोगून आलो. वयाच्या आठव्या वर्षापासून मी संघस्थानामध्ये जात होतो. माझ्या घराच्या माझ्या बंधूंचा अतिशय आग्रह असायचा की रोज नित्याने संघामध्ये गेलं पाहिजे. संघामध्ये गेल्यानंतर आजूबाजूची परिस्थिती त्यावेळेला भयानक होती सगळी. संघाला वातावरण तसं अनुकूल नव्हतं खूपसं, पण आम्ही जिद्दीने जात राहिलो आणि त्या ठिकाणी अनेक मित्रमंडळी जमली आणि त्यांच्या एकंदर आमच्या सगळ्यांच्या विचारामधून राष्ट्राच्याबद्दल आपण काहीतरी केलं पाहिजे अशी सतत भावना माझ्या मनामध्ये निर्माण होत राहिली. सावरकर, त्याच्यानंतर मोठे मोठे पुढारी हे पुण्यामध्ये सातत्याने येत असत. त्यांची भा भाषणं आम्हाला नेहमी ऐकायला मिळायची. त्यामुळे असं मनामध्ये एक जिद्द निर्माण झाली की आपणही काहीतरी केलं पाहिजे. ही भावना वाढत वाढत कायम मनामध्ये राहिली. त्यानंतर शिक्षणामध्ये भावे स्कूलमध्ये असताना आमचे निरनिराळे गट असायचे. हिंदू तरुण मंडळाच्या कबड्डी स्पर्धेमध्ये, त्याच्यानंतर स आमच्या एस पी कॉलेजच्या तालमीमध्ये आम्ही कुस्ती, मलखांब हे सर्व नित्य नियमाने करायचो. कुस्तीला राजाभाऊ वाकणकर आम्हाला मदत द्यायला यायचे शिकवायला आणि त्यामुळे त्यांचाही चांगला परिचय झाला. वाकणकरांची आमची रोजची रोज गाठ असायची आणि शाखेवरनं आल्यानंतर आम्ही सगळे एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर गप्पा मारीत बसायचो. त्या ठिकाणी ह्या निरनिराळ्या मोहिमांची माहिती असायची, कुठं काय चाललं आहे, कुठं काय चाललं आहे, आणि त्यामुळं मनामध्ये सातत्याने आपण सुद्धा असं काहीतरी करायला पाहिजे ही जिद्द वाढत चालली. संघस्थानावर जाता जाता एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. आमच्या त्यावेळच्या परिस्थितीचा एकंदर जो हल्लकल्लोळ झालेला होता पाकिस्तान झाल्यामुळे, त्यामुळे आम्हाला म अशा उर्मी यायच्या की आपण याच्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे, पण व्यक्तिशः आम्ही तिथं काही करू शकत नव्हतो. त्याच वेळेला आमच्या संघस्थानावर गप्पा चालता चालता असा एक लक्षात आला भाग की पोर्तुगीजांचं राज्य आपल्या काही भागात अजून शिल्लक आहे आणि तिथं आपल्याला जे चाललेले आत अनंत अत्याचार चालले ते रोज ऐकायला मिळायचे. ते तो भाग असा आहे की महाराष्ट्राची बॉर्डर आणि गुजरातचा भाग असा एक तिथे नगर हवेली selvasa असा एक भाग आहे. तो भाग साधारणतः एकशे पंच्याऐंशी वर्षापासून पोर्तुगीजांच्या ताब्यात आहे आणि त्या ठिकाणी पोर्तुगीज लोक आमच्या हिंदू लोकांना आणि तिथल्या व सर्व जनतेला अत्यंत छळतात असं आमच्या कानावर आलं होतं. त्यामुळे मनात असा सातत्याने विचार यायचा की इथं काहीतरी घडायला पाहिजे आपल्या हातनं, परंतु तो विचार तसाच राहायचा. सत्तेचाळीस साल उजाडलं, स्वतंत्र झाला भारत, परंतु बरेच ठिकाणी अजून स्वातंत्र्याची फळं लोकांना चालायला मिळायची जागा राहिल्या होत्या शिल्लक. त्यामध्ये एकोणीसशे एकोणपन्नास सालामध्ये संघावर बंदी झाली. त्या बंदीमध्ये मला तीन महिने जेल झालं आणि जेलमधनं बाहेर आल्यानंतर जे वातावरण आम्ही जेलमध्ये अनुभवलं होतं त्यामध्ये राष्ट्रप्रेमाची इतकी उर्मी लोकांच्यामध्ये निर्माण झाली की आपण काहीतरी करायला पाहिजे हे सतत बाहेर येऊनसुद्धा डोक्यात तेच विचार चालू राहायचे. आमची रोज चर्चा चालायची की पोर्तुगीजांचा हा भाग आहे, हा विशेषतः आपला महाराष्ट्राची जी हद्द आहे वापीपर्यंत आणि त्याच्या पलीकडे गुजरातची हद्द चालू होते, त्या ठिकाणी नगर हवेली दादरा असा जो भाग आहे हा अजून मोकळा व्हायचा राहिलेला आहे. पोर्तुगीजांच्या अंमलामध्ये तो आहे. त्याची परिस्थिती अशी आहे की तिथे जवळजवळ एकशे बहात बहात्तर गावं अजून मोकळी व्हायची आहेत. एक लाख बहात्तर हजार एकर जवळजवळ जमीन अजून मोकळी व्हायची आहे आणि तिथल्या जनतेला भयंकर असंतोषाला तोंड द्यावं लागतंय असं आमच्या कानावर येत राहिलं. दीव, दमण, गोवा, काश्मीर अशा अनेक प्रश्न त्यावेळचे शिल्लक असलेल्या रोज चर्चा व्हायच्या. त्यामुळं ह्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे अशा रोज संघाच्या आमच्या मीटिंगमध्ये गप्पा चालायच्या. त्यानंतर एकोणीसशे चोपन्न साली माझे मित्र वसंतराव झांजले यांच्याकडे आमचं जाणं येणं असायचं. त्या ठिकाणी एक दिवशी असा विषय निघाला की असं काहीतरी एक घडण्याची शक्यता आहे आणि तुझी तयारी आहे का रे असं काय करायला? म्हटलं अरे एक नंबर, कधी पण म्हणाल त्यावेळी मी हजर आहे.
ह्या जिद्दीमध्ये एक दिवशी खरोखरीच मला त्यांचा निरोप आला की अरे आपल्याला जायचं आहे, सो रात्री तयार हो आणि ये माझ्याकडं. मी म्हटलं ठीक आहे, मी येतो, किती वाजता येऊ? आपल्याला रात्रीची गाडी आहे, सहा साडेसहाला माझ्या घरी हजर राहायला पाहिजे. म्हटलं ठीक आहे. मी घरनं थोडे पैसे गोळा केले आणि गेलो त्यांच्याकडं. त्यांच्याबरोबर आम्ही रात्रीच्या गाडीने निघालो, ते सकाळी वापी स्टेशनला उतरलो. वापी स्टेशननंतर पुढे आम्हाला एका वाहनातनं एक आश्रम आहे तिथं नाटेकरांचा, तिथे आपल्याला जायचं असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तिथं गेलो. तिथे गेल्यानंतर माझ्या आधीच माझे बरेच मित्र येऊन तिथे हजर झालेले मला पाहायला मिळाले. पण कशासाठी आलं आहे तोपर्यंत मला फारसं लक्षात आलं नव्हतं. तिथे गेल्यानंतर एक दिवस आम्ही असेच गप्पा मारीत सगळेजण थांबलेलो होतो चर्चा करीत, आणि संध्याकाळी आम्हाला निरोप आला की आपल्याला अशी अशी मोहीम आहे आणि आपल्याला दोन तारखेला साधारणपणे या दादरानगर हवेलीची जी मुख्य ठिकाण जे आहे त्या ठिकाणी आपल्याला हल्ला करायचा आहे, तरी आपण सगळ्यांनी मानसिक तयारी करून ठेवा. एकतीस तारखेनंतर आम्ही एक दिवस मध्ये गेला एक ते एक एक तारखेचा, आणि दोन ऑगस्टला सकाळी आम्ही पहाटे त्या मोहिमेवर जायला निघालो. मोहिमेला निघण्यापूर्वी बाबा भिडे यांच्याकडून असा निरोप आला की तुम्ही सर्वांनी राजाभाऊ वाकणकर सांगतील त्याप्रमाणे पुढील सर्व कार्यवाही नीट करा. आमच्या चार तुकड्या होत्या. एक तुकडी समोरून येत होती आणि मागणं तिघांनी हल्ला करायचा असं ठरलेलं होतं. त्या ठिकाणी असलेले जी पोलीस स्टेशन जे होतं नगर हवेलीचं, दादरा नगर हवेलीचं मुख्य ठा ठाणं जे आहे तिथे त्यांची कुमक सगळी आलेली होती, तिथे त्यांचं सैन्य होतं. त्याप्रमाणे आम्ही गेलो. तीन पुढल्या जी पुढली जी आमची तुकडी होती तिच्याकडे सगळं शस्त्रसामुग्री म्हणजे काय, फटाके मोठेले त्यावेळचे अणुबॉम्ब जे असं म्हणायचे ते ते सर्व त्यांच्याकडे होतं, ते त्यांनी बरोबर घ्यायचं. आणि आम्ही सूचना दिल्यानंतर त्यांनी ते त्याचे स्फोट करायचं असं ठरलं. त्याप्रमाणे त्यांनी तिथे स्फोट करायची वेळ आली आणि आम्ही मागं जाऊन तीन तुकडा हजर झालो. त्यांनी स्फोट करायला सुरुवात केल्यानंतर इतके स्फोट झाले की आम्ही मागच्या बाजूने गेलेल्या लोकांना लक्षातही आलं नाही, कारण त्या हजर असलेल्या सैन्याचं सगळं लक्ष पुढे गेलं आणि आम्ही मागून हल्ला करायच्या ह्याने आम्ही आत गेलो. आत गेल्यानंतर ते सगळे घाबरले जरा.
<coughs> घाबरल्यानंतर आमच्या लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांना हात वर करायला सांगितले की आम्ही बंदुका आणलेल्या आहेत, आमच्याजवळ बंदुका आहेत, सगळं त्यांनी पाहिलं आणि ते घाबरून गेले. त्याच्यामध्ये आमचा विष्णू भोपळेने एकाने प्रतिकार केल्याबरोबर त्याच्या अंगावरती हल्ला केला. हल्ला केल्यानंतर तो जखमी झाला. त्यामुळे ते बाकीचे सर्व लोक एकदम घाबरले, त्यांनी हात वर केले आणि आम्हाला ते शरण आले. नगर हवेली सेलवा selvasa मध्ये तीन महत्त्वाची ठिकाणं होती, एक नरोली, एक पिपरिया आणि नगर हवेली हा मुख्य भाग. तर पिपरिया यापूर्वीच काबीज केलेला होता आमच्या एका तुकडीने आधी जाऊन, आणि आता नगर हवेलीवर हल्ला केल्यानंतर ते ताब्यात आल्यानंतर नरोलीची व्यवस्था आपोआपच निर्माण होऊन गेली. आता यामध्ये काय झालं की त्यांचं जे सैन्य होतं ते अडकलेलं होतं दमणगंगा नदीच्या पलीकडे, आणि त्यांचा विचार असा चालला होता की आता आपण ह्या या लोकांच्यावर हल्ला करून हा भाग परत मिळवावा. परंतु अचानक प्रचंड पाऊस आणि पूर यामुळे ते तिकडे अडकून पडले, त्यांना काही इकडे येता येईना. आणि ते हल्ला करण्याचे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही पण तयारीत होतो, परंतु तसं काही घडलं नाही. मध्यंतरामध्ये काय झालं की त्यांच्या त्यांच्या एका पळून जाणाऱ्या वाहनाला आम्ही अडवलं. त्या वाहनामध्ये जे लष्करी त्यांचे अधिकारी होते आणि त्यांच्या दोघांच्या त्या लष्करी अधिकाऱ्यांच्या दोन बायका त्या वाहनामध्ये होत्या, त्यांचा सेक्रेटरी त्या वाहनामध्ये होता. आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा त्यांना आम्ही निरोप दिला की ही मंडळी आमच्या ताब्यात आहेत, तर आम्ही यांना सोडणार नाही, तुम्ही गडबड केली तर आम्ही त्यांना अडकवून ठेवू. तेव्हा त्यांना मोठा प्रश्न पडला. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला शरण या. तर ते म्हणलं आमच्या हातात नाही, आम्ही लिस्बनला आमच्या सरकारला माहिती विचारतो याबद्दल. त्यामध्ये तीन चार दिवस गेले. त्यांनी नंतर सांगितलं की आम्ही तुम्हाला शरण येतो, आम्ही मान्य आहे आम्हाला शरण येणं. त्याप्रमाणे त्यांनी शरण यायचं कबूल केलं. मध्यंतरामध्ये काय झालं की त्यांनी नेहरूंच्याकडे विचारणा केली की आम्हाला आमचं सैन्य आणि दारुगोळा आमच्या भागामध्ये नगर हवेलीमध्ये आम्हाला न्यायचा आहे, कारण तिथल्या गुंडांनी ही जागा आमच्या ताब्यात घेतलेली आहे, तो आम्हाला भाग मोकळा करायचा आहे. परंतु नेहरूंनी त्याला परवानगी दिली नाही. शरण आल्यानंतर त्या लोकांना सगळ्यांना आम्ही एका स्वतंत्र रूममध्ये बांधून ठेवले, बाजूला काढून, आणि आम्ही खाली आलो. खाली आलो त्या दिवशी तिथे त्यांचा एक ध्वज लावलेला होता.
तो ध्वज त्यांचा आम्ही उतरवून घेतला, मानाने त्यांचा ध्वज आम्ही खाली काढला, तो मी आमच्या ताब्यात घेतला. तो ताब्यात घेतल्यानंतर आमचा भा भारताचा ध्वज आम्ही तिथे लावला. तिथे प्रार्थना झाली आमची सगळ्यांची आणि जनलो जनसागर तिथे उजळला सगळा. त्यांना कळलं की इथे हे लोकांनी सगळं ताबा घेतलेला आहे आणि आता इथे पोर्तुगीज काही दिसणार नाहीत असं लोकांना वाटू लागलं सगळं आणि अतिशय आनंदाचं वातावरण तिथे निर्माण झालं. हा उठाव पूर्ण झाल्यानंतर तिथे जे काही साहित्य होतं त्यामध्ये प्रचंड दारुगोळा होता, निरनिराळ्या तऱ्हेची शस्त्र होती, निरनिराळ्या तऱ्हेचं सामान होतं, रोकड होती. ही सर्व आमच्या प्रतिनिधींनी भारत सरकारच्या प्रतिनिधीकडे सर्व सुपूर्द केली. त्याची पोच त्यांच्याकडनं घेतली की आमच्याकडलं आम्हाला सर्व काही सामान मिळालेलं आहे आणि ते सर्व सामान त्यांच्या स्वाधीन करून आम्ही आले तसे रिकाम्या हाताने आमच्या घरी परत आलो. आमच्या या उठावाला तिथल्या स्थानिक म स्थानिक रहिवाशांनी, आजूबाजूच्या अनंत लोकांनी आम्हाला मदत केली. आधी त्यांना थोडीशी कल्पना नसली तरी त्यांनी ऐनवेळी आम्हाला असं भरपूर मदत केली. इतर बाजूचे सुद्धा आजूबाजूचे अनेक खेड्यातून लोक त्यासाठी नंतर मदतीला आले. ह्यांच्या सगळ्यांच्या सहभागामुळं आम्ही ही मोहीम यशस्वी करू शकलो. आम्ही जो भाग स्वतंत्र केला त्याच्यासाठी जसे लोक काम करत होते तसे अनेक ठिकाणी भूभाग अजून मोकळे व्हायचे राहिलेले होते. तेथे तरतरेचे लोक कार्यकर्ते काम करत असत. त्यांना आम्ही ह्या जिंकलेल्या भागामुळे एक प प प्रकारचे स्फुरण मिळालं आणि सरकारलाही गोवा मुक्त करण्यासाठी त्याच्यामध्ये संधी मिळाली आणि त्यामुळं सर सरकारने गोवा हा भाग आणि इतर भाग सगळे मोकळे करून घेतले. परंतु त्यांनी पोर्तुगीजांनी त्याची गडबड करून हेगच्या कोर्टामध्ये एक प्रकरण न्यायचं ठरवलं आणि त्यांनी प्रकरण हेगच्या कोर्टामध्ये नेलं. ते जवळजवळ चोपन्न सालापासून एकसष्ट सालापर्यंत प्रकरण चालू होतं. एकसष्ट सालापर्यंत आमच्या लोकांनी तिथे ना नाना काजरेकर आणि इतर काही लोकांनी मिळून तोपर्यंत तिथली सगळी व्यवस्था सांभाळली होती. तर इकडे एकसष्ट सालामध्ये काय झालं की त्यांना काही हेगच्या कोर्टामध्ये त्यांना तसं काही सिद्ध करता आलं नाही, परंतु आमच्या लोकांना कागदपत्र धुंडाळता धुंडाळता असा एक कागद मिळाला की पेशव्यांनी यांना फक्त इथे वसुली करण्याचा हक्क दिलेला आहे, बाकी यांना कोणताही हक्क नाही. त्यामुळे एकसष्ट सालामध्ये हा प्रकरण आमच्या बाजून निकाल लागला, म्हणजे भारताच्या बाजून निकाल लागला आणि हा विषय इथं संपला. त्यानंतर भारत सरकारने गोवा, दीव, दमण हे सर्व त्यावेळचे जे प्रश्न अनुत्तरित राहिले होते ते ताब्यात घेतले.
एकोणीसशे चोपन्न साली झालेल्या या उठावाला आणि स्वातंत्र्याला दोन हजार साली सरकार मध्यवर्ती सरकारकडून मान्यता मिळवून आम्हाला स्वातंत्र्य सैनिक म्हणून म्हणवण्यात आले. एक विशेष बाब म्हणजे एकोणीसशे एकसष्ट साली के जी बदलानी नावाच्या I A S ऑफिसरला एक दिवसासाठी पंतप्रधान करण्यात आलं. त्यांनी दादरा नगर हवेली selvasa हा जो भाग होता जिंकलेला, तो ह्या एका दिवसामध्ये हा जिंकलेला भूभाग केंद्रशासित प्रदेश म्हणून भारतामध्ये विलीन करून घेण्यात आला. ह्या उठाव करण्यामध्ये सुधीर फडके, ललिताबाई फडके, राजाभाऊ वाकणकर, नाना काजेकर इत्यादी सर्व मंडळींचा मोठा सहभाग होता. त्यामध्ये अजून एक सांगायची महत्त्वाची म्हणजे अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीला लागणारा पैसा हा कुठून आणायचा हा त्यावेळच्या आमच्या मित्रमंडळींच्या पुढे मोठा प्रश्न होता. त्या निमित्ताने सुधीर फडके यांनी स्वतःची ओळख लताबाईंशी असल्याकारणाने त्यांना विनंती केली की बा असा असा आम्ही एक लढा करण्याच्या विचारात आहोत आणि आम्हाला पैशाची खूप अडचण आहे, यासाठी लागणारे शस्त्रपुरवठा आम्ही कुठं करू शकत नाही आहे, तरी आपण आम्हाला एखादा जर कार्यक्रम दिलात तर त्याचा आम्हाला खूप उपयोग होईल. लताबाईंनी सांगितलं की मी या आनंदाने तुम्हाला कार्यक्रम देईल, मी स्वतः काही तुमच्यावर येऊ शकणार नाही, परंतु मी तुम्हाला या कार्यक्रमातर्फे येणारा जो निधी असेल तो सर्व तुम्हाला देईन. त्याप्रमाणे पुण्यामध्ये एक ल लताची गाण्याची मैफल झाली आणि त्यात येणारा सगळा पैसा त्यांनी त्याबरोबर म मैफल घेताना मोहम्मद रफीसुद्धा त्याच्यामध्ये सामील झाले होते आणि त्यांनी आलेला सर्व पैसा आमच्या या सर्व मंडळींच्या स्वाधीन केला. त्याचा आम्हाला अत्यंत उपयोग झाला, खूप मोठा उपयोग झाला. आणि बा उरलेले पैसे आम्ही इतर मो काही काही लोकांना भेटून थोडे आम्ही मिळवले, कारण त्याशिवाय पुढं जाणं शक्यच नव्हतं हा सगळी. आणि त्या ह्या आधाराने आम्हाला त्या त्यांचा लताबाईंचा मोठा उपयोग झाला. एक आनंदाची बातमी, एकोणीसशे चोपन्न साली झालेल्या या संग्रामाचा विजयस्तंभ वीसशे पंचवीस साली जुलै महिन्यामध्ये selvasa येथे पूर्ण होणार आहे.